एक धर्मकारण आहे आणि एक राजकारण आहे. धर्मकारण कोणते चोरी करण्याचं? ज्यांनी कमवलं त्याला खायला मिळायला पाहिजे, हा धर्म आहे. माल निर्माण होतो शेतकऱ्याकडे, भाजीपाला निर्माण होतो शेतकऱ्याकडे, पण पैशाच्या जीवावर हे शहरचे लोक मजा मारतात. दूध तयार करतात शेतकरी, मजा मारतात शहरचे. तिथं बिगर पाण्याचं दूध घालतात आणि पोराला पाणी ओतून देतात. चांगलं चांगलं धान्य बिटाला आणि गोंजाळ गोंजाळ धान्य घरी. चांगले वांगे बिटाला आणि किडके वांगे घरी. शेतकऱ्याला अशी सवय महाराज, चांगलं खाऊ घाला, आपल्या लेकराला चांगलं खाऊ घाला. ज्यांनी कमवलं त्याला खायला मिळायला पाहिजे, हा धर्म आहे, म्हणून चोरी केली. समाजकारण, समाज व्यवस्था बिघडते. आज शेतकरी हवाल दिले, त्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. किती काबाड कष्ट करायचे, घाम गाळायचा. सुरुवातीला वाटतं 10,000 सोयाबीन जाईल, 15,000 कापूस जाईल, कसं होते काय कोणास माल आला की हवाल दिले शेतकरी, आहे की नाही? समाज व्यवस्था बिघडते. मग चोरी करण्याचं कारण हे आहे, समाजकारण आहे. तिसरं आहे राजकारण. राजकारण कोणतं होतं? अरे मथुरेमध्ये सगळे आपले शत्रू आहेत. ते काय होतं, गवळणी पैशाकरता दही दूध घेऊन मथुरेला जायचे. भगवंताने काय केलं, पहिली नाकेबंदी केली. पहिल्या गवळणी अडवल्या, जाऊ द्यायचं नाही, कारण त्या दुधाची प्रत भारी होते हो, माल चांगला पाहिजे, मागणी जास्त येते. तुमचं गायन चांगलं असावं, वादन चांगलं असावं, कीर्तन चांगलं करावं, मागणी जास्त येते. विठाला विठाला. अहो इंद्राला सुद्धा त्या दुधाची प्रत अशी भारी होती त्या गोकुळातल्या, इंद्राने सेवक पाठवून ते कावडी घेऊन चालले, विकत नेले आता ती सुद्धा कृष्णाने अडवली. कावडी जाऊ दिली नाही. इंद्रा दही दूध तूप नेता लोणी घेतले हिरोनी, बालक्रीडेमध्ये वर्णन आहे, ते जाऊ दिलं नाही. नाकेबंदी पहिली केली श्रीकृष्णाने. ज्याने कमवलं त्याला खायला मिळायला पाहिजे, आणि तशी देत नाही तर तुमचे आई वडील चला म्हणजे आपण चोरी करू. साक्षात परब्रह्म चोरी करून निघाला. चोरी कर्म. काही जण म्हणते का हो तुमचा देव चोर आहे का? आणि म्हणतो हा, साधा चोर नाही, अहो इंद्राला सुद्धा त्या दुधाची प्रत अशी भारी होती त्या गोकुळातल्या, इंद्राने सेवक पाठवून ते कावडी घेऊन चालले, विकत नेले आता ती सुद्धा कृष्णाने अडवली.
ऐसा पुराण प्रसिद्ध चोर.
कावडी जाऊ दिली नाही. इंद्रा दही दूध तूप नेता लोणी घेतले हिरोनी, बालक्रीडेमध्ये वर्णन आहे, ते जाऊ दिलं नाही. नाकेबंदी पहिली केली श्रीकृष्णाने. ज्याने कमवलं त्याला खायला मिळायला पाहिजे, आणि तशी देत नाही तर तुमचे आई वडील चला म्हणजे आपण चोरी करू. साक्षात परब्रह्म चोरी करून निघाला. चोरी कर्म. काही जण म्हणते का हो तुमचा देव चोर आहे का? आणि म्हणतो हा, साधा चोर नाही,
ऐसा पुराण प्रसिद्ध चोर.
<laughs>
पंढर पंढर पंढरपुरी.
पुराण प्रसिद्ध चोर. चला म्हणले सामग्री घ्या. गाडी सामग्री चोकट, खडीसराचे काट्याने माझे बांधारे बळकट, शब्द काही करू नका. घ्या सामग्री, खडे सराचे काठ्या, गाळलेली माती, चोरी करायला जायचे. गोपाळ म्हणती चक्रपाणी, चोरी कर्मा ऐकले श्रवणी, खडे सराचे घेऊन न देखो कोणी निघाले. हे काय चोरी करायचं साधन आहे का? खडे सराचे गाळलेली माती, काट्या तरी बरे मारण्याकरता. कृष्णाने सांगितलं ऐका, ते अंधार पडे रजनीचा. पहिले चोर इमानदार होते, रात्रीच्या चोऱ्या करायचे. आताचे चोर भर दिवसा ढवळ्या खून करू करू पैसे कमवतात. आता ते चोर वेगळे, पहिले चोर अंधार असणार, आपल्याला ते मडके दिसायचे नाहीत. घरात शिरल्याबरोबर खड्याचा उपयोग करायचा. गृही प्रवेशोन एकीकडे सगळे आपसवे टाकावे खडे, पात्री नादवटे ती भडारे जाऊन रोकडे आणावे. घरात गेल्यावर खडे इकडे तिकडे फेकायचे, मडक्यावर जाऊन लागतील. भरलेला असेल तर बदबद वाजल आणि मोकळा असेल तर ठणठण वाजल. म्हणजे संपूर्ण कुंभो न करोती शब्द. आमच्यासारखे गप्पा मारणारे जास्त असतात, म्हणून भरलेलं जास्त ते शांत असतं. ठीक आहे म्हणले, खड्याचा उपयोग करावा. काठ्या कशाला? अरे आपण लहान गोपाळ गवळणी ती शिंकेवर लावणार, शिंके लांबवी अंतरणी, काठी मारुनी पाडावी धुतळी, धार लागे ते मोकळी मग सकाळी प्राचन करा. धार लागली की आपण खायचं. चला काठीचा उपयोग कळाला. हे सराचे काटे कशाला? सातल ऐकतील गवळणी, कवाडे धरी ती रोधोनी, ते सराचे पसरांगणी पायी चुबकोनी गुंतती. काढायला गेल्या की बस आपण भीमसिंग बाबा म्हणायचे पाल्या मारायच्या. बरं का? काय म्हणायचे? असं हात करायचं, पाल्या मारायच्या. उभं राहून कीर्तन करायचे भीमसिंग बाबा. त्यावेळेस आम्ही मृदंग वाजवायला असायचो. अशी मजा यायची मला. काय तो आनंद होता पहिला, तो आनंद आता आहे, त्याच्यापेक्षा चांगला आहे म्हणा, पण तो आनंद नाही. विठाला विठाला. चला सराच्याचा उपयोग कळाला. गाळलेली माती कशाला? आणि ती गवळण जर चपला घालून आली तर त्याही चुकवणी त्या बळा, तरी मृत्तिका घाला त्यांच्या डोळा, नेत्र टोळी तव तुम्ही पळा, नवल कळा सांगितले.
याप्रमाणे चोरी करायची ठरली. घर पाहून एकांताचे नवविधा नवनीताचे, नवविधा भक्तीनं भरलेला अंतकरण त्या घरी जावं. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने चोरी करावी, खोडी करावी. दोघं नवरा बायको झोपलेले, गाडी होण्याची दाट हात मारली. दोघं नवरा बायको झोपलेले, मध्ये मुंगूसच काय सोडलं. अशा नाना प्रकारच्या खोड्या, चोऱ्या, खोड्या गवळणी त्रस्त झाल्या. यशोदेला गाऱ्हाणं सांगण्याकरता आल्या. यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी राहावे का. आवारी आवारी आपुला काना, आवारी आवारी आपुला काना. यशोदे आवर, तुला राग आपल्या पोरा काही सांग. अशा खोड्या चोऱ्या खोड्या यशोदा कंटाळली. सांगितलं कृष्णा काय येऊ का करीतोशी चोरी, किती सांगू तुझं नाही कशी हरी. घरी सुरू केलं. गिरियात लोणी खादले गोणी पाहतो गवळणी. यशोदेला पटलं, सांगितलं तू आता गावात राहण्याच्या लायकीचा राहिला नाही, गाई घे रानामध्ये जा, काय हरकत नाही. उद्या जाईन मी राणा सेवे घेऊन गोधना गोधने चारावया गोधने चारावया जातो सारंग पाणी. भेटली राधिका गवळणी. दान मागे निरी हातडोनी. देखिली यशोदा जननी.
गाई काढण्याकरता गेले. मध्ये राधिका भेटली. कृष्णाने धरलं नाही, दान दे. अरे काय कृष्णा, तू रानात चाललास कशाला? परनारीशी कैसारी झोंबशी. यशोदेने पाहिलं, ए कृष्णा, का म्हणून तिचा पदर धरला? हिनं माझा चेंडू घेतलाय, निरीजवळ लपवून ठेवलाय. का ग राधे, चेंडू घेतला? नाही हो. राधिका म्हणे यशोदे परियेशी, चेंडू नाही हो नाही हो मज पाशी, परिहार काल बण ऋषिकेशी. काय करायचंय मला त्या बाई चेंडू? मला काय व्हॉलीबॉल खेळायचा आहे का क्रिकेट खेळायचं आहे? विष्णुभाऊ फार सुंदर सांगायचं. शेवटी निरी आसडीता चेंडू पडे धरणीशी, यांनीच निर्माण केलं चेंडू. गेले काय रानामध्ये, गाई इकडे तिकडे गेल्या चरण्याकरता. सगळे गोपाळ त्या ठिकाणी वनी खेळती बाळते बल्लवाते, श्री कोयती मस्तकी पल्लवाते, फुलाचे गळा घालीती दिव्यहार, स्वनाथ सवेते करीती विहार. पहिल्या कविता होता, सुंदर कविता होत्या. खेळ खेळू लागले नाना प्रकारचे, इकडं तिकडं तिकडं तिकडं. वस्त्रे गोंगडी या घालून या तरी,
वस्त्रे गोंगडी.
श्रीकृष्णाला बसवण्याकरता घोंगड्या एकावर एक एकावर एक एकावर एक हातरल्या. श्रीकृष्णाला वर बसवलं. लक्षात ठेवा, ज्याला आपण पूज्य मानतो त्याला उच्च आसन द्यावं, आपण खाली बसावं. आपण गादी टाकतो, कॉट टाकतो, पण महाराजाच्या अगोदर आपणच बसतो. अवघड आहे. एक वेळेस मला परमपूज्य गुरु विठ्ठल महाराज बोले यांनी बरोबर नेलं बरं का, इकडे पुणे जिल्ह्यामध्ये. आता मी नवीन होतो, पखवाज वाजवायचो म्हणून नेलं. गेल्यानंतर ते कॉटवर बसले आणि मी तिथंच बसलो कॉटवर. लक्षात ठेवा बरं, काही मोठ्या माणसाचे संकेत असतात. बरोबर आहे. आदिनाथ ओढ खाली बस.
कधीच मोठ्या माणसाजवळ बसायचं नाही, हे लक्षात ठेवा. पूज्य एकासनी असनी असल माती कमन सारखीच. पूज्य लोकांच्या आसनावर बसायचं नाही, खाली बसायचं. आपण तर काय विचारू नका महाराज, बापही तिथं पोर आहे तिथं, खुर्चीवर बसले, हा काढतो तंबाखू, तो काढतो चुना. काय संस्कार आहेत का? म्हणून ही एक नियम आहे. वस्त्रे घोंगडिया घालून या तळी वरीवन म्हणे, असं सुंदर वर्णन आहे. श्रीकृष्णाला बसवून नाना प्रकारचे खेळ खेळावे, तोपर्यंत भुका लागल्या. खांदीवार पोटी भूक, काय खेळायचे सुख. हा, पोटात भुका लागल्या, म्हणजे आता आपलं जेवण करायचंय. अरे म्हणजे पण गाई कुठे आहेत बघा. चला वळू गाई, बैसू जेवू एक. तोपर्यंत गाई तर एवढ्या रानात गेल्या, जिकडं तिकडं. गोपाळाला काही आवरणात. तेव्हा गोपाळ म्हणले, कृष्ण म्हणले गोपाळाला, गोपाळानो, आपल्या आपल्या गायी वळून आणा तर जेवण, नाहीतर बंद, कीर्तन सुद्धा बंद नाही. आणा आपल्या आपल्या गायी वळून. गोपाळ म्हणले, आता हे अवघडच काम झालं, भुका तर लागल्या, तर अगोदर टाईमही झाला, तो गाई वळून आणा. शेवटी गोपाळ म्हणले, श्रीकृष्णा, ह्या तुझ्या गाई आमच्याकडे लावू नको. अभंगाचं
जय गोपाळा.
गजाकडे.